नमस्कार. आजपासून UPSC 2024 mains परीक्षेला सुरुवात झालेली आहे व आज UPSCचा एसे हा पेपर होता व सर्वांना माहिती आहे एसे 250 मार्कांसाठी आहे व अगदी UPSCमधील जे एसेचा पेपर जो आहे ना तो फायनल मेरिटसाठी काउंट केला जातो. त्यानिमित्ताने एसे हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. ओके, तर मग पहा, आज आपण एसेबद्दल थोडंसं डिस्कशन करायचं आहे की भावना याच्यापूर्वी पण मी तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये सांगितलेलं होतं, म्हणजे करंट अफेअर्सच्या लेक्चरमध्ये आपण सांगितलेलं होतं की 1 ऑक्टोबरपासून ना आपण काय करत आहोत, जे UPSCचे जे PYQ होते त्याला आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, किंवा त्याला आपण विस्तृतरित्या स्टडी करायची आहे. मग अगदीच पहा, आज जे एसे झाले, ओके, आता अगदीच 250साठी जर तुम्ही म्हटलात, आता एसे आपल्याला मार्किंग सिस्टीम कशी आहे पहा, 2 एसे लिहायचे असतात 1200-1200 शब्दांमध्ये, तर अगदी त्यांच्यासाठी असतात 125 मार्क इच. ओके, व पार्ट ए आणि पार्ट बी अशा पद्धतीने दोन पद्धतीने तिथे डिवायडेशन त्यांचं केलेलं असतं. डन. तर मग पहा, पार्ट एमध्ये जे टॉपिक्स देण्यात आलेले होते ना, त्या टॉपिक्सचं आणि मागच्या PYQमध्ये त्याचं काही रिलिव्हन्स आलेला आहे का, तर हे अगदीच शुभम पवार सर सध्याला लवासनामध्ये ट्रेनिंगसाठी आहेत पहा व त्यांना IPS cadre issue झालेला आहे. तर अगदीच म्हणजे त्यांच्याच टेलिग्राम चॅनलवरपासून मी हे घेतलेलं आहे. पण तुम्हाला हा व्हिडिओ बनवण्याचा एक उद्देश हाच आहे की UPSCमध्ये PYQचं महत्त्वाचं रोल किती आहे. ओके, मग त्याला आपण मराठी भाषेमध्ये पाहायचं आहे. त्यानिमित्ताने जी इच्छुक विद्यार्थी आहेत ना त्यांना परत मी आवाहन करत आहे. आता अगदीच माझ्याजवळ गुगल फॉर्ममध्ये काल आलेले आहेत, तरी देखील एखादा विद्यार्थी जर सुटलेला असेल तर प्लीज गुगल फॉर्म तो जो मी काल दिलेला आहे तुम्हाला कालच्या लेक्चरच्या लिंकमध्ये पण पाहायला मिळेल, किंवा आजचा जे व्हिडिओ आता आपण पाहत आहोत याच्या लिंकमध्ये पण तुम्हाला ते गुगल फॉर्म मिळेल. तिथून तुम्ही जर UPSCचे ॲस्पिरंट तुम्ही जर असाल ना तर प्लीज तो गुगल फॉर्म एकदा तुम्ही इच्छुक असाल तर नक्की भरू शकता. तर पहा, आता वेळ जास्त न वाया घालवता आपण आजचा एसेचा पेपर नक्की पाहूयात. तर पहा, त्यामधील पार्ट एमधील पहिलं टॉपिक होतं forest precede civilization and desert follow them. Okay, आता याचं म्हणणं काय आहे किंवा आपल्याला निबंध लिहित बसायचं नाही आहे 1200 मार्काचा, आता इथं निबंध लिहायचा नाही आहे कारण आपण आता सध्याला तयारीमध्ये आहोत, बरोबर. मग पहा, हा जो टॉपिक होता 2024च्या म्हणजे आजचा जो झालेला एसेचा जो पेपर आहे, हा जो टॉपिक केव्हा आलेला होता पहा, 2022ला अशाच पद्धतीचा एक टॉपिक आलेला होता. हे केस स्टडीमध्ये आलेलं होतं, forest are the best case studies for economic excellence. Okay, हे अशा पद्धतीने केस स्टडी स्वरूपामध्ये आपल्याला विचारण्यात आलं होतं 2022ला हाच प्रश्न विचारण्यात आलेला होता. डन. म्हणजे फॉरेस्टला धरून त्यांनी काय विचारलेलं होतं, 2022ला जे प्रश्न विचारलेला होता अगदी तोच आता 2024ला पण तशाच धर्तीवर त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर पहा, टॉपिक तिसरा आहे, there is no path to happiness, happiness is the only path.
ओके, मग आता पहा, इथिक्स 2014चा जर तुम्ही पेपर पाहिलात तर त्यामध्ये काय आलेला होता प्रश्न? All human beings aspire for happiness, do you agree? What does happiness mean to you? Explain with answers. Okay, आता अगदीच हॅपीनेसशी रिलेटेड सर्व प्रश्न आले आहेत पहा. त्यानंतर 2022मध्ये पण पहा, a smile is chosen vehicle for all ambiguities आणि joy is the simplest form of gratitude. Okay, हे जे सर्व काही टॉपिक्स आलेले होते. आता तीन टॉपिक्सवरून काय आहे, हॅपीनेस तर आपल्या लक्षात यायला पाहिजे होती. त्यामुळेच म्हणतोय पहा, ज्यावेळेस आपण PYQ solve करू ना, अगदी त्यावेळेस लक्षात येईल आपल्याला की आपल्याला म्हणजे काय म्हणू शकतो, तर या बेसिसवरून आपली तयारी वगैरे करणं गरजेचं आहे. आता अगदीच मान्य आहे, कालच्या लेक्चरमध्ये त्यामुळेच तुम्हाला मी म्हटलं होतं, जरी तुमचं सिलेबस जर झालेलं नसेल तरी हेच वेळ आहे व खरंच तुमच्यासाठी एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी असेल. कारण अगदी जर तुम्हाला म्हणजे सिलेबस जर तुम्ही कव्हर करून पुढे गेलात व तुम्हाला समजलं की आपण रॉंग पाथवर आहोत, तर अगदी पहा तुमचं पाथ वगैरे चुकेल, मग तुम्हाला वापस यायला कठीण जाईल. ओके, जर तुम्ही आताच इथे असाल व तुम्हाला सिलेबसमध्ये प्रश्न कसे विचारले जातील हे जर समजलं ना, तर तुम्ही त्याच डायरेक्शनमध्ये वगैरे काय करू शकता, तयारी करू शकता. त्यानिमित्ताने अगदीच हे खूप महत्त्वाचे पार्ट आहेत. त्यानंतर टॉपिक चौथा पहा, the doubter is a true man of science. Okay, म्हणजे जो प्रश्न विचारतो ना तो खरा मनुष्य असतो किंवा म्हणजे तोच सायन्सचा ही आहे, तोच सायन्सला फॉलो करतो, असं हा टॉपिक देण्यात आलं होतं. व यालाच अनुसरून पहा, 2022मध्ये एसेचा टॉपिक होता science and mysticism are they compatible. Okay, म्हणजे जर तुम्ही सायन्सला जर कुतूहल प्रमाणात पाहिलात ना, तेव्हाच आपल्याला काय नवीन नवीन शोध वगैरे पाहायला मिळतात. आता अगदीच ॲपलची कहाणी आपल्याला माहिती आहे ना, म्हणजे iOS जो ॲपल मोबाईल त्याबद्दल बोलत नाही आहे मी, तर जो गुरुत्वाकर्षणाचा जो नियम आहे किंवा ग्रॅव्हिटीचा जो शोध लागला, ओके, ते कशामुळे लागलेला आहे? तो ॲपल झाडावरून खाली पडला, तो मग कुतूहल निर्माण झालं किंवा प्रश्न निर्माण झाले, मग तिथूनच हे सर्व काही आलं ना. अगदी त्याच धर्तीवर पहा, प्रश्न जरी विचारला तरच ते सायन्ससाठी एक तुम्ही सायन्सचे खरे फॉलोअर आहे असं इथं देण्याचा प्रयत्न 2012ला प्रश्न आलेला होता. त्यालाच आता त्यांनी 12 वर्षानंतर परत एकदा रिपीट करून एसे विचारण्यात आलेला आहे 125 मार्कांसाठी. ओके, हे झाले पहा पहिले 4 टॉपिक. त्यानंतर पाचवा टॉपिक आहे social media is triggering fear of missing out. आता फोमो हा जो टॉपिक आहे ना, मी माझ्या मित्रांसोबत ज्यावेळेस चर्चा करत होतो, अगदी तोच टॉपिक इथं UPSCने आज पार्ट बीमध्ये हा प्रश्न विचारला. म्हणजे अगदी ते पाहून मला पण खूप आनंद झाला की बा असे पण प्रश्न आलेले आहेत व आपण खऱ्या अर्थाने UPSCच्या पाथमध्ये आहोत. पण पहा, सोशल मीडियावरती पण अगदी प्रश्न UPSC भरपूर वेळेस विचारलेला आहे. मग त्यालाच अनुसरून हा फोमोचा टॉपिक विचारलेला आहे. व यामध्ये पहा डिप्रेशन आणि लोनलीनेस. आता जर तुम्ही सप्टेंबर महिन्याचं जे मॅगझिन आता सध्याला आपण अपडेट करत आहोत ना, त्याच्यामध्ये पण हे मी टॉपिक्स घातलेले आहेत. एथिक्सचं तुम्ही जर वाचलात तिथे सुनीता विल्यम्स, ओके, सध्याला कुठे आहेत, इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये आहेत. मग त्या तिथं सर्वाईव्ह कशा पद्धतीने करत आहेत, कारण पहा अगदी त्यांची हाडं वगैरे ठिसूळ होणार आहेत किंवा ते तर निगेटिव्ह एनर्जी वगैरे त्यांच्याजवळ नक्की असू शकते. कारण आपण ज्यावेळेस लोनली असतो ना, त्यावेळेस आपल्याला हेच डिप्रेशन आणि लोनलीनेस वगैरे फील होतं. मग तेच आहे फिअर ऑफ मिसिंग आउट. व सध्याला सोशल मीडियाचा जमाना आहे, काही जरी तुम्ही म्हणजे अगदी एखाद्या रेस्टॉरंटमध्ये वगैरे जर गेला तर लगेच तिथं स्नॅपचॅट वगैरे आपण काढत असतो, मग त्यावरून फोमो तर नक्की होणार ना. मग हेच UPSCने विचारण्याचा प्रयत्न केलेला होता आजच्या निबंधामध्ये. मग आता पहा, यालाच अनुसरून 2017मध्ये किंवा आता अगदीच PYQ पहा, त्याचे 2013मध्ये पहिला PYQ आला होता, the role of social media in present world, आणि 2017मध्ये social media is inherently a selfish medium. पहा, हे खूप रिलेव्हंट आहे. 2017चा जो निबंधाचा टॉपिक होता तो 2024साठी खूप रिलेटेड झालेला आहे. पहा, तर अगदीच सोशल मीडियावरून पण काय आलेले आहेत जसे आपल्याला पाहायला मिळतात मागच्या वर्षामध्ये. त्यानंतर टॉपिक 6 पहा, nearly all men can stand adversely but to test character give him power. Okay, जर तुम्हाला एखाद्याचं कॅरेक्टर जर टेस्ट करायचं असेल ना तर त्याला पॉवर देऊन पहा, म्हणजे अगदी त्याचं कॅरेक्टर आपल्याला टेस्ट करता येईल. आता पहा, अगदीच एक्झॅक्ट कॉपी पेस्ट आहे असं सरांचं म्हणणं आहे. तर पहा, इथिक्स 2013चा जर पेपर पाहिला तुम्ही तर nearly all men can stand adversely but to test character give him power. Abraham Lincoln यांचं कोटेशन डायरेक्टली त्यांनी दिलेलं होतं. 2013चं जे पेपर होतं ना त्याचं डायरेक्टली त्यांनी काय केलेलं आहे, ते कॉपी पेस्ट केलेलं आहे. त्यामुळे अगदी PYQ खूप मॅटर करतात, हेच तुम्हाला मला थोडंसं सांगायचं होतं. मग अगदी जर तुम्ही शुभम पवार सरांचं इंटरव्ह्यू वगैरे जर पाहिला तर त्यांचं पण यूट्यूब चॅनल वगैरे आहे. मी डायरेक्टली स्वतःचं क्रेडिट घेत नाही आहे. पहा, अगदी आता त्यांनी हे संपूर्ण इंग्लिशमध्ये दिलेलं आहे, किंवा आता अगदीच त्यांचं पण डिसेंबर महिन्यामध्ये ना पॉवर ऑफ PYQ म्हणून एक कोर्स लॉन्च होतं. अगदी जे इंग्लिश किंवा हिंदीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी नक्की जॉईन करू शकता. पण जे मराठी माध्यमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी अगदीच ऑक्टोबर महिन्यापासून हे चालू करण्याचा मी प्रयत्न करत होतो. त्यानिमित्ताने हे थोडंसं त्यांच्याबद्दल पण माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर पहा, अगदीच 2014मध्ये आणखीन एक प्रश्न विचारला होता, with great power comes great responsibility. त्यानंतर character of an institution is reflected in its leader, attitude makes habit, habit makes character आणि कॅरेक्टर मेक्स मॅन. ओके, म्हणजे पहा कॅरेक्टरशी रिलेटेड 2014, 2015 आणि 2007 हे तीन आपल्याला एसे मिळतात. व 2013चा जो एथिक्सचा पेपर होता तो डायरेक्टली इथं काय विचारलेला आहे, एक्झॅक्ट कॉपी पेस्ट त्यांनी इथं केलेले आहे 2024च्या पेपरमध्ये. त्यामुळे याच्यापूर्वी पण मी म्हटलेलं होतं, अगदी आता ही मेन्सबद्दल बोलत आहोत आपण, अगदी याच धर्तीवर प्रिलिमचे पण प्रश्न रिपीटेड होत असतात. ओके, ज्यांना अगदी हे समजलं, हा जो UPSCचा गेम आहे तो समजला, ते अगदी जिंकतात पहा. नाहीतर तुम्ही फक्त सिलेबस कंप्लीट करत राहाल व आपला हातातून गेम जाऊ शकतो. त्याच निमित्ताने मी तुम्हाला थोडंसं सांगण्याचा, याच्यापूर्वीच थोडंसं सतर्क करण्याचा मी प्रयत्न केला होता. ओके, त्याच्यानंतर पहा शेवटचा टॉपिक आहे एसेचा, topic 8, similar theme in PYQ, the cost of being wrong is less than the cost of doing nothing. म्हणजे पहा आता अगदीच हा निगेटिव्ह अप्रोचने हा प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण जर पॉझिटिव्ह अप्रोचने जर तुम्ही या लेखला जर घेतलात किंवा हे जे कोटेशन आहे त्याला something is better than nothing हे सांगण्याचा त्यांनी थोडासा प्रयत्न केलेला आहे. व लास्ट इयरला पण अशा पद्धतीचे प्रश्न विचारले होते. पहा 2022मध्ये a ship in harbour is safe but that is not what a ship is for. म्हणजे अगदी जहाज पहा किनाऱ्यावर असलेलं किनाऱ्यावर असेल तर चांगलं असतं, पण ते जहाज किनाऱ्यावर थांबण्यासाठी बनलेलं नसतं ना. अगदी त्याच धर्तीवर पहा, something is better than nothing. तुमच्याजवळ काहीतरी करणं गरजेचं आहे. ओके, आज दिवसभरात तुम्ही थोडं जरी अभ्यास केलात ना तर ते सार्थक आहे, किंवा तुम्ही थोडं पण नाही केलात तर ते म्हणजे अगदी चुकीचं आहे, असं त्यांचं इथं बेसिकली म्हणणं आलेलं आहे. त्यानंतर CSE 2021चं पहा टॉपिक काय होतं, hand that rocks the cradle rules the world, courage to accept, dedication to improve are two keys of success. 2019चा प्रश्न होता. त्यानंतर 2018चा पहा, progress is not achieved by luck or accident but working on yourself. आणि 2015मध्ये असाच प्रश्न आलेला होता, quick but steady wins the race. Okay, तर सक्सेसफुलसाठी पण काही कोटेशन आपल्याला दरवर्षी सॉरी काय म्हणतो SSC topic आपल्याला दरवर्षी आलेले पाहता येतात. तर अगदी याच धर्तीवर पहा आपल्याला पण UPSCसाठी जे जे PYQ आहेत ना त्याला आपल्याला डिस्कशन करायचं आहे. आता अगदीच काही विद्यार्थ्यांचं सजेशनमध्ये असं मत आलेलं आहे की सर MPSCसाठी पण असं काही करा. पहा, MPSC माझं पूर्वीपासून डोमेन राहिलेलं नाही आहे, पण अगदीच जर शक्य झालं ना मी प्रयत्न करेन. ओके, मी डायरेक्टली सध्याला नकार म्हणू शकत नाही, कारण पहा आजचं करंट अफेअर्सचं लेक्चर पण राहिलेलं आहे माझं. ओके, कारण दुसरेच माझ्याकडे जे हे आहेत म्हणजे माझं पण वर्क वगैरे असतं, त्यानिमित्ताने ते राहिलेलं आहे. त्यानंतर हिस्ट्री ऑप्शनलचे माझे नोट्स वगैरे राहिलेले आहेत. ओके, म्हणजे याच्यापूर्वी तुम्हाला म्हटलेलं होतं पहा मी बॅच चालू करतोय ते हिस्ट्री ऑप्शनलची, मग त्याचे नोट्स वगैरे राहिलेले होते, ते आज त्याचं काम झालेलं आहे. त्यामुळे आज तुम्हाला करंट अफेअर्सचं सेशन वगैरे मिळालं नसेल. व अगदीच आता UPSC PYQ सध्याला माझं पण काम चालू आहे, त्यामुळे शक्य झालं तर ज्या विद्यार्थ्यांना अगदीच इंटरेस्ट आहे किंवा UPSC aspirant जे आहेत 2025ची तयारी करत आहेत त्यांनी प्लीज जे गुगल फॉर्म मी दिलेला आहे ते नक्कीच भरून मला सेंड करू शकता. ओके, धन्यवाद.